नमो बुद्धाय. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बुद्ध आणि त्यांचा धम्म, आज आपण त्याच्यातलं 21वा भाग आज वाचन करणार आहे. त्याच्या अगोदर सगळ्यांचं मंगल हो हेच बुद्धचरणी मी प्रार्थना करते आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि मला सपोर्ट करा आणि माझे व्हिडिओ ऐकत जावा. हे बुद्धांचं बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे बुद्धांचं पुस्तक लिहिलेलं आहे, त्याचीच माहिती मी तुमच्या पुढे मी मांडते आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला आता आपण बघूया 21वा भागमध्ये काय लिहिलेलं आहे. 21वा भाग, शोकाकुल कुटुंब. शुद्धोधनाची कुटुंबीय मंडळी छन्न परत येण्याची आतुरतेने वाट पाहत होती. त्यांना आशा होती की छन्न सिद्धार्थ गौतमाला घरी परत येण्यास भाग पाडेल. राजाच्या अश्वशाळेत शिरताच कंटक घोडा आपले दुःख राजमहालातील लोकांना कळवण्यासाठी मोठ्याने किंकाळला. राजाच्या अंतःपुराच्या जवळपास असलेले लोक आपल्या मनाशीच म्हणाले, ज्या अर्थी घोडा कंठ किंकाळत आहे त्या अर्थी राजपुत्र गौतम परत आला असावा. आणि दुःखाने मूर्छित झालेल्या स्त्रिया हर्षाने बेहोश होऊन डोळे विस्फारीत राजपुत्राला पाहण्याच्या आशेने राजमंदिराच्या बाहेर आल्या. परंतु त्यांनी मोठी निराशा झाली. राजपुत्राशिवाय केवळ कंटक घोडाच त्यांना दिसला. गौतमीचा तर मनावरचा ताबा सुटून ती मोठमोठ्याने रडू लागली व मूर्छित झाली आणि रडत असताना ती ओरडली, जो अजानुबाहू आहे, ज्याचा सिंहासारखा रुबाब आहे, बैलाच्या डोळ्यांसारखे ज्याचे डोळे, ज्याचे अंग काठी सोन्यासारखी पिवळी धमक, ज्याची छाती रुंद व आवाज दुंदुभी किंवा मेघगर्जनेसारखा आहे, अशा वीरपुरुषाने वनातील आश्रमात राहावे काय? असा सर्वगुणसंपन्न वीर पुरुष आपणापासून निघून गेल्यामुळे ही पृथ्वी त्या थोर कार्य करणाऱ्या अद्वितीय पुरुषाच्या बाबतीत राहण्यास खरोखरच अयोग्य अशीच झाली आहे. ज्याच्या पायाच्या बोटांमध्ये कोळ्याच्या जाळ्यासारखे नाजूक स्नायूंची जोडणी आहे, ज्याचे खोटे स्नायूंखाली लपलेले निळ्या कमळासारखे दिसणाऱ्या व मत्थावर चक्रचिन्ह धारण करणाऱ्या अशा त्याच्या त्या सुकोमल दोन पायांनी तो त्या कंटकार प्रदेशात कसा बरे चालू शकेल? ज्याच्या शरीराला उंच वस्त्र प्रावरणे, कोरफडीचे सत्व व चंदनाने सजविलेल्या प्रासादाच्या गच्चीवर पहुडण्याची सवय, तो पुरुषसंपन्न देह अरण्यात थंडी, वारा व ऊन पावसाच्या माऱ्या झेलत अरण्यात कसा बरे राहू शकेल? ज्याला आपल्या कुटुंबाचे चांगुलपणा, सामर्थ्य, शक्ती, वीरता, सौंदर्य व तारुण्य याचा अभिमान वाटतो, जो नेहमी दान करण्यास सिद्ध असतो पण घेणारा नसतो, तो दुसऱ्यांकडून भिक्षा मागत कसा काय फिरू शकेल? जो स्वच्छ सुवर्ण शय्येवर झोपलेला असताना वाघमृगाच्या नादमाधुरीने रात्री ज्याला जागे केले जाते, तो माझा संन्यासी जमिनीवर एक वस्त्र अंथरून कसा काय झोपणार? हाय रे देवा! हा असा हृदयद्रावक शोक ऐकून तिथल्या स्त्रिया एकमेकींच्या गळ्यात गळा घालून थरथरणाऱ्या वेळी जशा आपल्या फुलांतून मध गाळतात तशा आपल्या डोळ्यांतून अश्रुधारा गाळीत होत्या. नंतर यशोधरेने आपण सिद्धार्थाला जाण्याची अनुज्ञा दिली आहे हे विसरून जाऊन दंडमूढ अवस्थेत धरणीवर अंग टाकून दिले. मी त्याची धर्मपत्नी असताना मला कसे सोडून गेले? त्यांनी मला विधवा करून मागे ठेवले. त्यांनी आपल्या धर्मपत्नीला आपल्या नव्या जीवनक्रमाची भागीदारीण करावयास पाहिजे होते. मला सर्व प्राप्तीची अपेक्षा नाही. माझी एकच इच्छा आहे की माझ्या प्रिय पतीने मला या किंवा दुसऱ्या जगात एकटीला मागे ठेवून जाऊ नये. विशाल डोळे व प्रसन्न हास्य असलेल्या माझ्या पतीच्या मुखाकडे पाहण्यास मी जरी अपात्र असेल तरी या बऱ्याच राहुलीने आपल्या पित्याच्या मांडीवर कधी खेळू नये काय? हाय रे देवा! त्या सुज्ञ पुरुष नायकाचे अंतःकरण किती विचित्र आहे. त्याचे सुकोमल सौंदर्याप्रमाणे ते भासत असले तरी ते किती निर्दयी व क्रूर आहे. शत्रूलाही मोहित करेल अशा बोबड्या बोलाच्या ह्या बालकाला आपण होऊन कोण बरे सोडून जाईल? माझे हृदय खरोखरच मोठे कठोर आहे. होय, अगदी दगडाचे किंवा लोखंडाचे बनलेले असावे. कारण त्या हृदयाचा नाथ सुखोपभोग घेण्यास समर्थ असताना एखाद्या पोरक्यासारखे आपले सर्व राजवैभव सोडून देऊन अरण्यात गेला असतानाही त्या हृदयाला तडा गेला नाही. पण मी काय करू? आता मला हे दुःख सहनच होत नाही. अशा तऱ्हेने दुःखाने मूर्छित होऊन यशोधरा एकसारखी आक्रंदत होती. स्वभावतः जरी ती संयमशील होती तरी तिच्या या दुःखद स्थितीने तिच्या मर्यादेच्या भद्रा फुटल्या होत्या. अशा प्रकारे दुःखाने दंडमूढ होऊन मोठमोठ्याने आक्रंदत जमिनीवर पडलेल्या यशोधराला पाहून सर्व स्त्रिया मोठ्याने ओरडल्या आणि मोठाल्या कमळावर पावसाच्या सरींचा पारा व्हावा तसा अश्रूंच्या नद्या त्यांच्या डोळ्यातून गालावर वाहू लागल्या. छन्न आणि कंटक परत आले हे ऐकून आणि आपल्या मुलाच्या दुष्टनिश्चय समजता दुःखित होऊन राजा शुद्धोदन धरणीवर पडला. दुःखविह्वळ झालेल्या शुद्धोदनाला सेवकांनी सावरून धरले. तेवढ्यात त्याने अश्रूंनी डबडबलेल्या डोळ्यांनी त्या घोड्याकडे पाहिले आणि जमिनीवर अंग टाकून विव्हळून तो रडू लागला. त्यानंतर शुद्धोदन उठला आणि मंदिरात गेला. त्याने तेथे देवाची प्रार्थना केली आणि पूजा अर्चना करून आपला मुलगा सुरक्षित परत यावा म्हणून देवीची आराधना केली. अशा प्रकारे देवा कधी रे आम्ही त्याला पुन्हा पाहू असे म्हणत शुद्धोदन, गौतमी आणि यशोधराचे दिवस कंटू लागली. असा आपला भाग 21वा पूर्ण झालेला आहे. भेटूया दुसऱ्या भागात. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि मला सपोर्ट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमो बुद्धाय.